मतांची ओवाळणी देऊन आमदार प्रणिती शिंदे यांना दिल्लीत पाठवणारच असा निर्धार शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघानं केला आहे.
सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मागील दोन टर्ममध्ये भाजपाच्या खासदारांनी कोणतीही विकासाची कामे केलेली नाहीत, त्यामुळं यावेळी सोलापूरची लेक म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमतानं विजयी करण्याचा निर्धारही रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे. शहरातील सुमारे दीडशे रिक्षा चालकांनी एकत्र येऊन प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दर्शविला.
प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो.
काँग्रेस पक्षाचा. प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो.
सोबत होती आहे आणि पुढे पण शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत मी तुमच्या सोबत आहे, हे कधीच विसरू नका. आणि तुम्ही मला आशीर्वाद घ्या, या युद्धासाठी चालली आहे तर तुमचा आशीर्वाद घेऊन चालली आहे, कारण का ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि विजय तुमचा झाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगते आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहे.
यावेळेस रिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि रिक्षा चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.